नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या मराठी भाषा या घटकावरील प्रश्न उत्तरांची सिरीज आपण बघणार आहोत. विशेष म्हणजे मित्रांनो, या सिरीजमध्ये यापूर्वी झालेल्या टेट परीक्षेतील प्रश्न उत्तर आणि नवीन प्रश्न उत्तर आपण कव्हर करणार आहोत. परीक्षेच्या तयारीच्या दृष्टीने हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, म्हणून आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा. माहितीची सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, माझी आपणाला विनंती आहे, ज्या मित्रांनी ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, माहितीची सुरुवात करूया. सर्वात आधी या घटकावर तुम्हाला एकूण प्रश्न विचारणार आहेत पंधरा. पंधरा प्रश्न तुम्हाला एकूण या सिरीजवरती किंवा या घटकावरती विचारल्या जाणार आहेत आणि त्यावर एकूण गुण असणार आहेत पंधरा. पंधरा प्रश्नांसाठी पंधरा गुण तुम्हाला असणार आहे. पहिला प्रश्न बघूया आता, कानाडोळा करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? मित्रांनो, प्रश्न तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचे आहेत, कारण की जास्तीत जास्त विद्यार्थी प्रश्न वाचताना कन्फ्यूज होतात आणि चुकीचं उत्तर सोडवतात, त्यामुळे तुम्हाला या गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, कानाडोळा करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? डोळ्यात डोळे टाकणे, लक्ष देणे, कानाकडे बघणे, तिरपा डोळा करणे. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी, लक्ष न देणे. दुसरा प्रश्न, तुमच्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झाला या वाक्यातील विशेषण ओळखा. आनंद, ब आमचा, क तुमच्यामुळे, ड द्विगुणित. विशेषण काय आहे मित्रांनो? यामध्ये उत्तर आहे ड द्विगुणित. तिसरा प्रश्न आहे, सुगंध या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर सुगंध या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? दुर्गंध, सुवास, दर्प, परिमळ. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, दुर्गंध. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? निशस्त्र, निशस्त्र, निशस्त्र. बघा, इथे कन्फ्यूज करणारे शब्द आहे. जर तुमचं वाचन चांगलं असेल, रोज तुम्ही वर्तमानपत्र वाचत असाल किंवा मराठी साहित्य वाचत असाल तर तुमच्या लक्षात येणार की इथे करेक्ट शब्द कोणता आहे. ऑप्शन्स बघा, निशस्त्र, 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 निशस्त्र. ठीक आहे, तर याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए, निशस्त्र. पाच, प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द कोणता किंवा ओळखा. माती, वीट, भिंत किंवा वरील सर्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ड, वरील सर्व. ती माती, ती वीट, ती भिंत. ती हा शब्द लागला म्हणजे तिथे स्त्री लिंग हा येतो. ठीक आहे, म्हणून हे तिन्ही शब्द कसे आहेत? स्त्रीलिंगी शब्द आहे.
पुढचा प्रश्न आहे, डोळा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? इथे शब्द समानार्थी विचारलेला आहे. ऑप्शन्स आहे नयन, नमन, नंदन, वंदन. करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए नयन. पुढचा प्रश्न, चल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता इथे विरुद्धार्थी विचारलेला आहे मित्रांनो. चल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आचल, अस्थिर, अचल यापैकी नाही. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर अ अचल. इथे आचल झालेला आहे, इथे ऑप्शन नंबर क येणार मित्रांनो, प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे इथे, अचल ऑप्शन नंबर क आहे इथे. ठीक आहे, उत्तर. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. एक, दोन, तीन, चार. करेक्ट आन्सर आहे याचं ऑप्शन नंबर ए एक. ठीक आहे, म्हणजे हा अशुद्ध शब्द आहे. नववा प्रश्न आहे, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मित्र, शत्रू, उजेड यापैकी नाही. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए मित्र. मित्र, रवी, ठीक आहे, हे सगळे सूर्याची नावं आहेत. त्यानंतर खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? शारीरिक, शारीरिक सगळे शब्द तुम्हाला सारखे दिसणार, परंतु मित्रांनो ज्यांचं वाचन चांगलं असेल, जे वर्तमानपत्र वाचत असतात रेग्युलर किंवा साहित्य वाचत असतात त्यांना यामध्ये कसल्याही प्रकारचं कन्फ्युजन होणार नाही. तर याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर अ ए शारीरिक. खालीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. पगडी, ओढणी, पागोटे, रुमाल. करेक्ट आन्सर आहे याचं ऑप्शन नंबर ड डी रुमाल. नेक्स्ट, वैपुल्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? टंचाई, कमतरता, चणचण, समृद्धी. करेक्ट आन्सर आहे याचं ऑप्शन नंबर ड डी समृद्धी. नेक्स्ट आहे, युती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता मित्रांनो इथे युती या शब्दाचा तुम्ही युती वाचलं की तुम्हाला डायरेक्ट लक्षात येणार, ठीक आहे, परंतु इथे काय विचारलेलं आहे? विरुद्धार्थी, समानार्थी विचारलेला नाही. विरुद्धार्थी शब्द कोणता? काय ऑप्शन्स इथे? एकी, मिलाप, संधी, फूट. ठीक आहे, तर याचं उत्तर काय असणार आहे? सोपी आहे मित्रांनो, ऑप्शन नंबर डी फूट. हिरमोड या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? निराशा, उमेद, उत्साह, उरूप. इथे उरूपच्या ठिकाणी मित्रांनो हुरूप असं येणार इथे. ठीक आहे, तर याचा समानार्थी शब्द काय आहे? ऑप्शन नंबर अ निराशा. ठीक आहे, हिरमोड म्हणजे निराशा हा समानार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न, रमेशला चौदा भाषा बोलता येतात या वाक्यातील विशेषण ओळखा. रमेशला चौदा भाषा बोलता येणे, तर याचं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर बी चौदा भाषा. रमेशला भाषा बोलता येतात, पण किती भाषा बोलता येतात? तर चौदा. तर हे चौदा हे काय आहे? ते विशेषण आहे.
पुढचा प्रश्न, पुढील म्हण पूर्ण करा. ऐकावे जनाचे करावे मनाचे. हे तुम्हाला सर्वांनाच माहित आहे मित्रांनो. थोरांचे, जनांचे, गुरुचे, सर्वांचे. तर उत्तर काय आहे ते? जनांचे. मित्रांनो, प्रश्न खूप सोपी असतात, परंतु काही विद्यार्थी ते चुकतात. एका मराठीमध्ये एखादा प्रश्न जर चुकला असेल, सोपी प्रश्न जर तुमचा चुकत असेल तर सरळ सरळ तुम्ही पाचशे ते हजार विद्यार्थ्यांच्या मागे जाता. एक प्रश्न तुम्हाला पाचशे ते हजार विद्यार्थ्यांच्या मागे ढकलत असतो, म्हणून तुम्हाला काळजीपूर्वक उत्तर इथे सोडवायचे आहे. पुढचा प्रश्न, आय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आई, आवक, व्यय, अवयव. तर उत्तर काय मित्रांनो? ऑप्शन नंबर क, व्यय. आय आणि विरुद्धार्थी. ठीक आहे, विरुद्धार्थी समानार्थी हे शब्द मॅक्झिमम विद्यार्थी वाचत नाही, त्यामुळे इथे चुकतात. ठीक आहे, तर काय याचा विरुद्धार्थी शब्द? व्यय. तुमच्या शाळेतील मुले चांगली आहेत या वाक्यातील विशेषण ओळखा. ठीक आहे, तुमच्या शाळेतील मुले चांगली, तर तुमच्या शाळेतील मुले आहेत पण कशी आहेत? चांगली आहेत, म्हणून हे चांगली काय असणार आहे? इथे विशेषण असणार आहे. तर ऑप्शन नंबर डी याचं आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, माशा मारणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? निरुद्योगी असणे, संकट दूर करणे, रोग दूर करणे, सामाजिक कर्तव्य पार पाडणे. उत्तर काय असणार आहे याचा? ऑप्शन नंबर अ, निरुद्योगी असणे. खूप सोपी सोपी प्रश्न आहे मित्रांनो. हे सोपी सोपी प्रश्न पण आपण कधी कधी तिथे चुकतो, म्हणून सोपी जेवढा प्रश्न जेवढा सोपी असला तेवढं कन्फ्युजन पण असते. जर आपले कन्सेप्ट क्लिअर नसल्या तर कन्फ्युजन असते, कन्सेप्ट जर क्लिअर असल्या तर कन्फ्युजन नसते. जरी सोपी प्रश्न असले तरी भरपूर विद्यार्थी तिथे परीक्षेच्या वेळेला चुकतात, हे पण इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट, उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आकार, उपवास, अपकार, ओंकार. विरुद्धार्थी म्हटलेला आहे उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर क, अपकार. ठीक आहे, पुढचा घेऊया प्रश्न. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. प्रसिद्धी. आता बघा मित्रांनो, इथे सगळे शब्द एकसारखे वाटतात. ठीक आहे, प्रसिद्धी, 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 प्रसिद्धी. ठीक आहे, पण तुमचं वाचन जर चांगलं असेल, मी तुम्हाला आधी म्हटलेलं आहे, वर्तमानपत्र तुम्ही वाचत असाल, मराठी साहित्य वाचत असाल, मराठी बुक्स वाचत असाल, स्टोरी वाचत असाल तर तुम्ही इझिली कॅच करू शकता इथे शब्द, प्रॉपर वर्ड्स. ठीक आहे, तर याचा आन्सर काय आहे मित्रांनो? ऑप्शन नंबर अ, प्रसिद्धी. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊया. देव आहे असे मानणारा कोण असतो? आस्तिक असतो, नास्तिक असतो, पुजारी असतो, स्वस्तिक असतो. आहे मित्रांनो, खूप सोपी सोपी प्रश्न आहेत तिथे. ठीक आहे, फक्त कन्फ्युज व्हायचं नाही तिथे, खूप सोपी प्रश्न असतात. ठीक आहे, देव आहे असे मानणारा कोण असतो? आस्तिक असतो, सर्वांनाच माहिती आहे. ऑप्शन नंबर अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, ज्ञानेश्वर या शब्दाची संधी सोडवा. संधीवर मित्रांनो शंभर टक्के प्रश्न येणार आहेत, तर तुम्हाला संधी या चॅप्टरवरती चांगली तयारी करायची आहे आणि त्याची प्रिपरेशन तुम्हाला करून जायचं आहे. ज्ञानेश्वर या शब्दाची संधी सोडवा. ज्ञाने प्लस ईश्वर, ब ज्ञान प्लस ईश्वर, क ज्ञानी प्लस ईश्वर, ड ज्ञानाचा ईश्वर. तर याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर ब, ज्ञान प्लस ईश्वर. पुढचा शब्द, पुढचा प्रश्न, पुढील जोड शब्द पूर्ण करा. गौड, ठीक आहे, तर याला पूर्ण करायचं आहे. गौड, धोंड, बंगाल, कडू, वाणी. आता इथे हा शब्द कॉमन व्यवहारामध्ये वापरला जाणारा शब्द आहे मित्रांनो. आता इथे तुम्हाला शब्द फिट करायचे आहे. गौड धोंड नाही होत, गौड गौड कडू नाही होत, गोड कडू असलं तर होणार, पण गोड कडू नाही होत, मॅचिंग नाही होत. ठीक आहे, गौड वाणी मॅचिंग नाही होत, गौड बंगाल, ठीक आहे, गौड बंगाल हे इथे मॅचिंग होतं, कारण की आपण सामान्य व्यवहारामध्ये शब्द ऐकलेले आहेत. ठीक आहे, तर गौड बंगाल याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर ब, बी बंगाल. ठीक आहे, पुढचा प्रश्न, खालीलपैकी अशुद्ध वाक्य ओळखा. त्याने संसार थाटला, त्याने संसार सोडवला, त्याने संसार उधळला, त्याने संसार मोडला. याचं करेक्ट आन्सर काय असणार आहे? ऑप्शन नंबर ब, त्याने संसार सोडवला. आपण असं म्हणत नाही ना कधी, त्याने संसार सोडवला, याचं काही मिनिंगच नाहीये. ठीक आहे, त्याने संसार थाटला याचं मिनिंग आहे, उधळला याचं मिनिंग आहे, मोडला याचं मिनिंग आहे, मग सोडवला म्हणजे काय, त्याचं काही मिनिंगच नाही यामध्ये, म्हणून हे अशुद्ध वाक्य आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, गारठा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गारठा समानार्थी म्हटलेला आहे. ठीक आहे, उकाडा, गरमी, उष्मा, थंडी. तर करेक्ट आन्सर काय आहे याचं मित्रांनो? ऑप्शन नंबर डी, ड, थंडी. पुढचा प्रश्न घेऊया, म्हणी पूर्ण करा. उथळ पाण्याला, किती सोपी प्रश्न आहे मित्रांनो, खूप सोपी. हे प्रश्न आलेले आहेत याआधी. ठीक आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, काही तयारीसाठी प्रश्न टाकलेले आहेत ते आणि काही यापूर्वीच्या टेट परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न मी इथे टाकलेले आहे. हा प्रश्न परीक्षेत आलेला प्रश्न आहे मित्रांनो, उथळ पाण्याला खळखळाट फार, म्हणजे असे पण प्रश्न परीक्षेमध्ये येतात. ठीक आहे, हा तुम्ही तुमच्या निदर्शनास मी इथे आणून दिलेला आहे, असे पण प्रश्न परीक्षेमध्ये येतात. ठीक आहे, आता हा प्रश्न जर चुकला तर सरळ सरळ तुम्ही दीड दोन तीन हजार विद्यार्थ्यांच्या पाठीमागे गेला. ठीक आहे, याचा असा अर्थ होतो. ठीक आहे, तर उथळ पाण्याला खळखळाट, ठीक आहे, इथे ट त प्रिंट मिस्टेक आलेली आहे. ठीक आहे, उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर क, खळखळाट फार. पुढचा प्रश्न, खालीलपैकी नपुसक लिंगी शब्द ओळखा. संघ, संघटना, संघर्ष, संघटन. करेक्ट आन्सर काय याचं? ऑप्शन नंबर बी, संघटन. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊया. डावलणे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? डच्चू देणे, वगळणे, दुर्लक्ष करणे, सामावणे. ठीक आहे, आता डावलणे या शब्दाचा विरुद्धार्थी म्हटलेला आहे, समानार्थी म्हटलेलं नाही. ठीक आहे, तर याचा डावलण्याचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? ऑप्शन नंबर डी, सामावणे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते? ती स्त्री आहे, त्या मुली आहे, ते एकत्र आहेत, तो पुरुष आहे. काय असणार याचं उत्तर करेक्ट? ऑप्शन नंबर बी, त्या मुली आहे. त्या मुली आहेत, तो इथे नसल्यामुळे हा हा हे सेंटेन्स काय झालेलं आहे? चुकीचं झालेलं आहे. ठीक आहे, म्हणून याचं उत्तर काय? त्या मुली आहे. पुढचा प्रश्न, आधी जन्मलेला. ठीक आहे, आधी जन्मलेला, ठीक आहे, म्हणजे मोठा भाऊ, मोठा व्यक्ती. ठीक आहे, कोण असतो? ऑप्शन ऑप्शन बघा इथे, अनुज, अग्रज, आजन्म, पुनर्जन्म. तर याचा करेक्ट आन्सर काय या प्रश्नाचं? ऑप्शन नंबर बी, अग्रज. पुढचा प्रश्न, जगन्नाथ या शब्दाची संधी सोडवा. संधीवर प्रश्न येणार आहे शंभर टक्के मित्रांनो, लक्षात ठेवायचं. जगत प्लस नाथ, जगद प्लस नाथ, जगन प्लस नाथ, जगन प्लस नाथ. तर करेक्ट आन्सर काय? ऑप्शन नंबर ए, जगत प्लस नाथ. पुढचा प्रश्न घेऊया. खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? आईने स्वयंपाक केला, आईने स्वयंपाक शिजवला, आईने स्वयंपाक बनवला, आईने स्वयंपाक रांधला. ठीक आहे, तर याचं करेक्ट आन्सर काय आहे? ऑप्शन नंबर अ, ए, आईने स्वयंपाक केला. मित्रांनो, आई ही स्वयंपाक करत असते, बनवत नसते, शिजवत नसते किंवा रांधत नसते. जरी आपण हे शब्द आपल्या कॉमन व्यवहारामध्ये जरी वापर वापरत असलो तरी सायंटिफिकली, ग्रॅमॅटिकली आपण आईने स्वयंपाक केला म्हणतो. म्हणजे ठीक आहे, जरी आपण आपल्या कॉमन व्यवहारामध्ये, रोजच्या व्यवहारामध्ये जरी हे बाकी शब्द वापरत असलो तरी पण करेक्ट उत्तर, ग्रॅमॅटिकली करेक्ट शब्द कुठला असतो? केला. आईने स्वयंपाक केला, स्वयंपाक केला जातो. ठीक आहे, तर उत्तर काय? ऑप्शन नंबर ए, आईने स्वयंपाक केला. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? तबल, तल्लख, तर्रा, तल्लीन. ठीक आहे, तर काय म्हटलं? अशुद्ध शब्द. तल्लख पण आपण ऐकलेला आहे, तल्लीन पण ऐकलेला आहे, तर्रा पण ऐकलेला आहे, पण तबल याचा काय अर्थ होतो माहित नाही, मला पण माहित नाही, तुम्हाला पण माहित नसेल. ठीक आहे, तबल हा शब्दच नाहीये, तबला हा शब्द आहे पण तबल हा शब्दच नाही, म्हणून याचं उत्तर काय असणार आहे? अशुद्ध शब्द कोणता आहे? ऑप्शन नंबर ए, तबल. पुढचा प्रश्न, नदी पलीकडे हिरवे रान आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. ठीक आहे, नदी पलीकडे रान आहे, पण कसले रान आहे? हिरवे रान आहे. ठीक आहे, तर याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर क, हिरवे. ठीक आहे, नदी पलीकडे हिरवे रान आहे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, हिरवे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या मराठी भाषेशी संबंधित महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर आपण इथे बघितलेले आहेत. या सिरीजमध्ये मित्रांनो यापूर्वी झालेल्या टेट परीक्षेतील प्रश्न पण आपण इथे टाकलेले आहेत आणि काही नवीन प्रश्न आपण इथे टाकलेले आहेत. मित्रांनो, आता व्हिडिओ आपण इथे थांबवतो आहे. तुमच्या काही शंका असतील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहितीशी संबंधित. तोपर्यंत जय हिंद.